सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी शेखर कांबळे, युवा भीमसेना युवा जिल्हा अध्यक्ष. आदरणीय पंकजभाऊ काटे यांच्या आदेशावरून लातूर जिल्ह्यातील तमाम सर्वधर्म जनतेला व संविधानप्रेमींना व भीमसैनिकांना, आंबेडकर चळवळीतील यांना व लातूर जिल्ह्यातील, लातूर शहरातील व्यापाऱ्यांना आवाहन करतो की उद्या अ, सर्वांनी मिळून आदरणीय आनंदराज साहेब आंबेडकरांनी जो बंद पुकारलेला आहे सोळा डिसेंबरला, त्या बंदाला बंदला जाहीर पाठिंबा द्यावा व पाठिंबा देऊन सहकार्य करावं व्यापारी लोकांनी लातूर जिल्ह्यातील. आणि खरंच अ, लातूर जिल्हा बंद ठेवून जो आपला भीमसैनिक शहीद झाला आहे संविधानासाठी, त्या भीमसैनिकांना श्रद्धांजली वाहिली असं समजून मी ही बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.